नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
म्हसळा शहरात शिवसृष्टी उभारणीच्या भूमिपूजना समवेत म्हसळा शहर हिंदू समाजाच्या बहुतांश मागण्या मंजूर. दिघी नाक्याला छत्रपती शिवाजी महाराज चौक खासदार तटकरेंनी केले जाहीर. दीपावलीच्या मंगलमय शुभमुहूर्तावर म्हसळा तालुक्यात एक ऐतिहासिक आणि अभिमानासह अत्यंत महत्त्वाचे प्रसंगाची नोंद झाली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वरूढ भव्य पुतळ्यासह शिवसृष्टी या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाच्या भूमिपूजन सोहळ्याचा भव्य कार्यक्रम खासदार सुनील तटकरे आणि महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते पार पडला. या भूमिपूजन सोहळ्यामुळे म्हसळा नगरीत दिवाळीपूर्वी जणू रयतेच्या राजाची शिवशाही अवतरल्याचे दृश्य अनुभवायला मिळाले. यावेळी खासदार तटकरे आणि कॅबिनेट मंत्री आदितीताई या दोघांनी म्हसळाकरांचे हिंगुळजा करणी आणि दुर्गवाडी चिराठी या वाड्यांच्या परिसरातील चिरेगणी या देवांचे शहरातील 14 समाजाचे रयतेच्या साम्राज्यातील महत्त्व तसेच समाज मंदिरे, त्याचबरोबर शहरातील ग्रामीण रुग्णालय, दिघी दिघी पुणे राष्ट्रीय महामार्गावरील घोणसे घाट, तब्बल 40 कोटी मंजूर असलेली शहराची पाणी योजना, संपूर्ण शहरात राबवण्यात येणारी आधुनिक CCTV प्रणाली यंत्रणा, धावीरदेव महाराजांची मानवंदना, शहरातील बहुतांश रस्ते हे अद्ययावत होतीलच अशी हमी देत त्यासाठी आवश्यक निधी पुरवला जाईल. त्याचबरोबर आपण सर्व नेते मंडळींनी शहराला दिलेली अग्निशमन यंत्रणा ही शहरातील जास्तीत जास्त भागांपर्यंत पोहोचण्यासाठी सुविधा करावी अशी भावनात्मक सूचना करत अशी वेळ न यावी अशी श्री धावीरचरणी प्रार्थना केली. आलेल्या संकटांच्या वेळी असलेल्या सोयीसुविधांचा वापर होणे हे महत्त्वाचे असते असे सांगत अत्यंत महत्त्वाचे संवेदनशील विषयाची खासदारांनी म्हसळाकरांना ग्रामदेवतेसमोर जाणीव करून दिली. यावेळी तालुक्यातील सर्व राजकीय, हिंदू, मुस्लिम, सामाजिक आणि गाववाडीतील शिवप्रेमी हजारो मंडळी आणि नागरिकांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून छत्रपती शिवरायांप्रती आपली निष्ठा व प्रेम व्यक्त केले. शिवाजी महाराज हे जगाच्या पाठीवर एकमेव राजा आहेत असे खासदार तटकरे, मंत्री आदितीताई तटकरे याप्रसंगी म्हणाले. जगाच्या पाठीवर असा राजा शोधूनही सापडणार नाही ज्यांनी कोणत्याही धर्माच्या किंवा वंशाच्या आधारे नव्हे तर 12 बलुतेदारांच्या आधारावर रयतेचे राज्य त्यांनी निर्माण केले.
असे सांगितले. शिवाजी महाराजांची शिकवण ही सर्वधर्म समभाव आणि लोकशाही मूल्यांची खरी प्रेरणा आहे. मी याच अभ्यासाने संसदेत आग्रह धरून युनेस्कोमध्ये रायगड किल्ल्यासह अन्य किल्ल्यांची नोंद करण्याची सभागृहात आग्रही मागणी केली आणि पंतप्रधान मोदी, गृहमंत्री अमित शहा आणि सभागृहाने मागणी मंजूरही केल्याच्या प्रसंगाची जिवंत आठवण करून दिली. हा प्रकल्प पूर्ण करून घेण्यासाठी तमाम नागरिकांना PPTद्वारे नियोजित प्रकल्पाची चित्रफीतही दाखवली. प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यासाठी 2.15 कोटी निधी मंजूर करण्यात आल्याचेही तटकरे साहेबांनी यावेळी सांगितले. या ऐतिहासिक सोहळ्यास मुख्याधिकारी विठ्ठल राठोड, पोलीस निरीक्षक संदीप कहाळे, नगराध्यक्षा फरहीन बशारत, समीर बनकर, OBC समाजाच्या आगरी समाजाचे महादेव पाटील आणि कुणबी समाजाचे महादेव पाटील, जिल्हा अल्पसंख्याक समाजाचे नाजिम हसवारे, शहर हिंदू समाजाचे नंदू गोविलकर, बबन मनवे, संजय कर्णिक तसेच हिंदू मुस्लिम समाजाचे नेते, भाजप शिवसेना पदाधिकारी, सर्व नगरसेवक, सामाजिक संघटनांचे पदाधिकारी आणि हजारो शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आवाज महामुंबईचा चॅनलसाठी संजय खांबेटेंसह तृप्ती भोईर, म्हसळा.